Swadhyay Vidyarthi Mitr या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीचा विज्ञानाचा सोळावा धडा नैसर्गिक साधनसंपत्ती याचा स्वाध्याय बघतोय. तर मित्रांनो, जर तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी लवकरात लवकर ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. खाली दिलेल्या तीन प्रकारांच्या आधारे नैसर्गिक साधनसंपत्तीचे वर्णन लिहा. अ. खनिज संपत्ती. पर्यावरणातील रंग, चकाकी, कठीणपणा, आकार, लांबी, छटा यावरून खनिजांचे गुणधर्म स्पष्ट होतात. अधातू खनिजे हिरा, फेल्डस्पार, अभ्रक, गंधक, जिप्सम, पोटॅश, ग्रॅफाईट. धातू खनिजे लोह, मॅंगनीज, प्लॅटिनम, टंगस्टन, सोने, चांदी, कथील, बॉक्साईट. ऊर्जारूपी खनिजे दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू. प्रमुख खनिजे लोह, मॅंगनीज, बॉक्साईट, तांबे, अभ्रक. अ आ वनस्पती. वनसंपत्ती. वनसंपत्तीच्या विविध जातींनी व्यापलेल्या सर्वसाधारण विस्तृत प्रदेशास जंगल म्हणतात. विविध वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव यांचा नैसर्गिक अधिवास म्हणजे जंगल होय. वनसंपत्तीपासून आपल्याला खूप फायदे आहेत, जसे साग, शिसम, कडुनिंब, बाभूळ, सुबाभूळ या झाडांपासून मजबूत व टिकाऊ तसेच जळाऊ लाकूड मिळते. याचा उपयोग घरातील लाकडी सामान, शेतीची अवजारे, विविध वस्तू तयार करण्यासाठी तसेच बांधकामात केला जातो. जंगल संपत्तीपासून धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधी द्रव्य मिळतात. लेमन ग्रास, व्हॅनिला, केवडा, खस, निलगिरी यापासून सुगंधी व अर्कयुक्त तेले तयार केली जातात. साबण, सौंदर्य प्रसाधने, अगरबत्ती बनवण्यासाठी चंदन लाकूड, निलगिरीचे तेल वापरतात. याशिवाय विविध फळे, कंदमुळे, मध, लाख, कात, रंग असे अनेक पदार्थ मिळतात. अश्वगंधा, शतावरी, आवळा, हिरडा, बेहळा, तुळस अशा औषधी वनस्पती उपलब्ध आहेत. सागर संपत्ती. उत्तर. म समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या या संपत्तीला सागर संपत्ती असे म्हणतात. सागर आणि महासागराच्या तळाशी कथील, क्रोमियम, जस्त, लोखंड, शिसे, मॅंगनीज, गंधक, युरेनियम इत्यादींचे साठे फार मोठ्या प्रमाणात आहेत. सागरातून अनेक प्रकारची रत्ने, शंख, शिंपले, मोती मिळतात. खऱ्या मोत्याची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा अधिक असते. तांबे. सागर तळामध्ये खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूचा मो साठा मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहे. विहिरी खोदून आपण तेल व वायू मिळवतो. प्रश्न दोन. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. जीवाश्म इंधन म्हणजे काय, त्यांचे प्रकार कोणते? तर उत्तर, जीवाश्म जीवसृष्टी अश्म जीवाचे दगडात झालेले रूपांतर. या गाडल्या गेलेल्या सजीवांचे रूपांतर हळूहळू इंधनात होते. त्या वनस्पतींच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार होतो. तसेच इतर सर्व सजीवांपासून खनिज तेल व नैसर्गिक वायू तयार होते.
खनिज तेलापासून कोणकोणते घटक पदार्थ मिळतात त्यांची यादी करा. उत्तर, पेट्रोलियम हे प्रामुख्याने हायड्रोकार्बन या प्रकारच्या अनेक संयुगांचे मिश्रण असून त्यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन तसेच गंधकाची संयुगेही असतात. पेट्रोल, डिझेल, केरोसिन, नॅप्था, वंगण, डांबर हे घटक खनिज तेलापासून मिळतात. जंगलातून आपणास काय मिळते? तर उत्तर आहे साग, शिसम, कडुलिंब, बाभूळ, सुबाभूळ या झाडापासून मजबूत व टिकाऊ तसेच जळाऊ लाकूड मिळते. याचा उपयोग घरातील लाकडी सामान, शेतीची अवजारे, विविध वस्तू तयार करण्यासाठी तसेच बांधकामात केला जातो. जंगल संपत्तीपासून धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधी द्रव्ये मिळतात. लेमन ग्रास, व्हॅनिला, केवडा, खस, निलगिरी यापासून सुगंधी व अर्कयुक्त तेले तयार केली जातात. साबण, सौंदर्यप्रसाधने, अगरबत्ती बनवण्यासाठी चंदन लाकूड, निलगिरीचे तेल वापरतात. याशिवाय विविध फळे, कंदमुळे, मध, लाख, कात, रंग असे अनेक पदार्थ मिळतात. अश्वगंधा, शतावरी, आवळा, हिरडा, बेहळा, तुळस अशा औषधी वनस्पती उपलब्ध आहेत. सागर संपत्तीमध्ये कशा कशाचा समावेश होतो, त्याचा आपल्याला काय उपयोग आहे? तर सागर संपत्तीमध्ये जैविक आणि अजैविक अशा दोन प्रकारच्या संपत्तीचा समावेश होतो. जैविक संपत्ती म्हणजे शार्क, कॉड, सुरमई, पापलेट, बोंबील असे मासे व कोळंबी, शिंपले, समुद्र काकडी यासारख्या सागरी जीव येतात. अजैविक संपत्तीमध्ये महासागराच्या पाण्यात विरघळलेल्या स्थितीतील खनिजे, उदाहरणार्थ फॉस्फेट, सोडियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज, गंधक, आयोडीन, युरेनियम आणि थोरियम इत्यादी इत्यादी सापडतात. युरेनियम आणि थोरियम अणुऊर्जा निर्मितीत वापरले जाते. चार. अनेक प्रकारचे रत्न, शंख, शिंपले, मोती सागरातील पाण्याकडून आपल्या प्राण्यांकडून आपल्याला मिळतात. पाच. सागर तळाशी खनिज तेलाचा व नैसर्गिक वायूंचा मोठा साठा आहे, त्याचा इंधन म्हणून वापर होतो. उपयोग. सागरातून माशांच्या स्वरूपात प्रथिनयुक्त अन्न मिळते. शंख, शिंपले यांचा औषध निर्मिती, अलंकार, शोभेच्या वस्तू निर्मितीसाठी वापर करण्यात येतो. समुद्र काकडी या प्राण्यापासून कॅन्सर तसेच ट्यूमर रोखण्यासाठी औषध तयार करता येते. सागरी खनिजे विविध उद्योगात वापरली जातात. मोती, पोळा अशा रत्नांना खूप मागणी असते. सागरातून मीठ उत्पादन केले जाते. वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा अपव्यय का टाळावा? तर उत्तर, संपूर्ण जगात आणि विशेषतः भारतात लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. मोटार गाड्यांची संख्या खूप वेगाने वाढत असल्याने इंधनाची मागणी वाढत आहे. मात्र कोट्यवधी वर्षांपासून तयार झालेले कोट्यवधी वर्षांपूर्वी तयार झालेले जीवाश्म इंधनाचे साठे मर्यादित आहेत. शिवाय वाहनांमुळे खूप मोठ्या प्रमाणात कार्बन मोनो कार्बन डायऑक्साईड वायू निर्माण होऊन प्रदूषण आणि हवामानात बदल होतो. म्हणून वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा अपव्यय टाळावा. वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य का कमी होत चालले आहे? तर मानवाच्या लोकसंख्येतील अफाट वाढीमुळे अधिकाधिक जमिनीची आवश्यकता भासते. शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे जंगलतोड झाली आहे. शिवाय आपल्याला ज्या उत्पादनाची गरज असते ती उत्पादने मिळवण्यासाठी आपण जंगलातील जैवविविधता नष्ट करतो. शिकार करण्यामुळे जंगली प्राण्यांची संख्या कमी झाली. मानवी कारणांनी वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य कमी होत चालले आहे.
पाच खनिजांची नावे व त्यापासून मिळणारे उपयुक्त पदार्थ लिहा. तर लोह खनिज, मॅंगनीज, बॉक्साईट, तांबे, अभ्रक ही पाच उपयुक्त खनिजे आहेत. एक. लोह खनिज. लोखंडी साहित्य निर्माण करण्यासाठी लोह खनिजाचा वापर होतो. शेतीची अवजारे, रेल्वे रूळ, अवजड उद्योगधंदे पूर्णपणे लोह खनिजावर अवलंबून असतात. मॅंगनीज. मॅंगनीजचा वापर औषध तयार करण्यासाठी तसेच काचेला गुलाबी रंगछटा देण्यासाठी केला जातो. मॅंगनीज विद्युत उपकरणांमध्येही वापरले जाते. बॉक्साईट हे प्रमुख धातुक असल्यामुळे त्याच्यापासून ॲल्युमिनियम मिळते. ॲल्युमिनियम हे उत्तम वीजवाहक व उष्णतावाहक असल्याने त्याचा वापर विद्युत तारा बनवण्यासाठी केला जातो. तसेच विमाने, वाहतुकीची साधने यामध्ये त्याचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. तांबे. तांबे शीघ्र विद्युतवाहक असल्यामुळे विजेच्या तारा तांब्यापासून बनवल्या जातात. रेडिओ, टेलिफोन, वाहने तसेच भांडी व मूर्ती बनवण्यासाठी तांब्याचा वापर केला जातो. अभ्रक. अभ्रकाचा वापर औषधे, रंग, विद्युत यंत्रे व उपकरणे अशा अनेक ठिकाणी करण्यात येतो. धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेमधील दोन महत्त्वाचे टप्पे लिहा. तर धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेतील दोन महत्त्वाचे टप्पे म्हणजे त्यांचे निष्कर्ष निष्कर्षण व शुद्धीकरण हे आहेत. नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन व संवर्धन दोघांचे उपयोग कोणते आहेत? तर नैसर्गिक साधनसंपत्तीबद्दल सर्वांना जागरूक करणे हा एक महत्त्वाचा उपाय आहे. नैसर्गिक साधनसंपत्ती मर्यादित असल्याने तिचा वापर योग्य ठिकाणी व्हायला हवा. पर्यायी ऊर्जा स्रोत वापरावे. नैसर्गिक समतोल राखण्यासाठी ज्या मार्गाने साधनसंपदा वाढेल त्याचा अवलंब करावा. उदाहरणार्थ वनीकरण, उदाहरण ओके सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांचा वापर करायला हवा. खालील ओघ तक्ता पूर्ण करा. तर बघा इथे काय दिले, इंधने, जीवाश्म इंधने, स्थायीरूप, ओके, खनिज तेल, नैसर्गिक वायू वगैरे. तर इथे बघा उत्तर कसे आहेत, तर स्थायी रूप आहे दगडी कोळसा, पीट, लिग्नाईट, ब्युटिमनस, आर्थ्रासाईट. द्रवरूप आहेत खनिज तेल, पेट्रोल, डिझेल, केरोसिन, वंगण, डांबर, नॅप्था. वायुरूप आहेत नैसर्गिक वायू, मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन. देशाची आर्थिक स्थिती नैसर्गिक साधन संपत नैसर्गिक साधला खांपलिक अवलंबून आहे. तर उत्तर आहे नैसर्गिक साधन संपदेवर राष्ट्रीय उत्पन्न अवलंबून असते. आपल्या देशाच्या मातीतून खनिजे आणि जीवाश्म इंधने, नैसर्गिक वायू आदी मिळाले तर त्यातून आपल्या देशाला संपत्ती मिळते. अशी संपदा निर्यात झाल्यास आपल्याला अमूल्य असे परकीय चलन मिळते. आपली निर्यात वाढली की देशाची आर्थिक स्थिती चांगली होते. तुमच्या शाळेच्या परिसरात घराशेजारी कोणकोणत्या अनेक वनस्पती लावाल आणि का? तर कडुलिंब, अश्वगंधा, शतावरी, आवळा, हिरडा, बेहडा, ओवा, बेल, दुर्वा, तुळस, अडुळसा अशी लागवड करता येईल. त्यातून अनेक औषधी गुणधर्म आहेत म्हणून त्याच वनस्पती लावू. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला अजून कोणत्या विषयाचे व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी ते तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन.